आज गावाकडे सर्वांकडे पुरणपोळीचा स्वयंपाक असतो. हे आमच्या जाऊबाईंचे घर, ही त्यांची गौरी. जाऊबाई, झाला काय पुरणपोळीचा स्वयंपाक?
स्वयंपाक करायचा पोळीचा. आज गौरीला पोळ्या करायच्या आहेत.
आमच्या जाऊबाई पुरणपोळी बनवत आहेत. तेलावरचीच बनवता ना तुम्ही?
होय, तेलावरच्या पोळ्या बनवायच्या आज.
आज आपल्याकडे सर्वांकडेच असतात ना पोळ्या?
होय.
बघा आमच्या ताई किती छान पोळ्या करत आहेत. केलेच. हे बघा कशा पुरणपोळ्या बनवत आहेत आमच्या जाऊबाई.
आज ओसा असल्यामुळे आज पुरणपोळी असते गावाकडे सगळ्यांच्या घरी. आज आम्ही पुरणपोळी केली आहे.
तुमच्याकडे आज काय बनवलेले आहे नक्की कमेंट करून सांगा सगळी. हे आमच्या घरामधील गौराई आहे. आमच्या घरातील गणपती. आता चला तर मग आपण बघूया आमच्या सासूबाई आणि जाऊबाई पुरणपोळीचा स्वयंपाक कसा बनवत आहेत.
चल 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 चल.
आमच्या सासूबाई इकडे बटाट्याची भाजी परतवत आहेत.
आम्ही
मम्मी, झाली की नाही तयारी?
हा, चालू आहे बघा तयारी. आम्ही वौशा दिवशी आमच्या सगळीकडं पुरणपोळी असते, बटाटे भाजी, कोशिंबीर असते. हा नैवेद्य आम्ही गौरीला दाखवतो. गरम गरम पोळ्या खातो.
गावाकडचे वातावरण खूप छान आहे ना?
गावाकडच्या वातावरण, गावाकडच्या गौरी बिवरी गणपती छान असतात. तुम्ही बघायला या इकडे.
आज खूपच छान वातावरण आहे.
हा, मुली खेळतात, गाणी वगैरे म्हणतात, फुगड्या घालतात. संध्याकाळी शीन बघायला जातात. शीन असतो आमच्या गावामध्ये गणपतीचे मोठे मोठे. आमच्याकडे मोठे शीन वगैरे बघायला असतात. गणपती मोठे मोठे आहेत.
बघायला येऊन देत का मग सगळीजण?
हा, येऊ देत की. संध्याकाळी गौरी आणायला वाजत गाजत गौरी आणायला जातात. गौरी घेऊन घरी आले की पूजन करतो. पूजन झालं की त्याला पाय उठून, हळदी कुंकवाचा पाय उठून घरी घेतो आम्ही. नंतर भाजी भाकरीचा वडी नैवेद्य दाखवून आरती म्हणून घेतो. भाजी भाकरी वाटतो. शिदोरी म्हणून गौरीची भाजी भाकरी वाटतो आम्ही.
मग त्याच्यानंतर जेवण झालं की मुली खेळतात, फुगड्या घालतात, झिम्मा खेळतात, काटवसगाणा घालतात.
जाऊबाई आमच्या पापड तळत आहेत.
पोळीचं जेवण असले की आमच्याकडे पापड वगैरे लागतात सर्वांना. बटाट्याची पिवळी भाजी, चरचरीत चरचरीत कटाची आमटी, पोळ्या लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांना आवडतात. आमच्याकडे कोल्हापूर साईडला आज वौसाचं पूजन असतं. वाळकीची पाने, पानाचा विडा याचे पूजन असतं.
आता लवकर उठून लवकर उठून आम्ही पोळ्यांचं जेवण सर्व आवरून आता वौसा पूजणार ना ताई?
वौसा पुजतो आम्ही. वौसा पूजणार आता वाळकीच्या पानांचा. आमच्या इकडे वाळकीच्या पानांचा मान आहे आणि ते आमच्याकडे भेटतातच. आवर्जून आणतो त्याच्यासाठी आम्ही.
सासूबाई झाल्या का पोळ्या करून?
चालल्यात बघा, करायला लागलो.
telavarchi puranpoli. इथे आमच्या सासूबाईंना तेलावरच्या पुरणपोळ्या बनवत आहेत.
इथं बसा म्हणजे दिसते.
इथे आमची शार्वी आणि शार्वीच्या मैत्रिणी आजी पुरणपोळी कशी बनवायला लागली ते बघायला बसले आहेत. आजी कशी पुरणपोळी बनवते पिलू? कशी बनवली आजीने पुरणपोळी? छान बनवली. कशी बनवली पिलू? छान बनवली.